श्रीरामपूर बाभळेश्वर रोडजवळ असणाऱ्या खंडाळा गावानजीक पावन गणपती मंदिर असून या मंदिराकडे जाणाऱ्या रोडची दुरावस्था सध्या झालेली आहे. या रोडवरून प्रवास करणाऱ्या भाविक भक्तांना या खराब रोडचा त्रास सहन करून जावे लागत आहे. गणेश चतुर्थीला या रोडवर श्रीरामपूर तालुक्यासह राहता तालुक्यातील भाविक भक्तही दर्शनाला या ठिकाणाहून जात असतात. या रोडची दुरुस्ती करावी अशी मागणी या भागातील नागरिक व भाविक भक्ताकडून होताना दिसत आहे. गणेश चतुर्थीला जाणाऱ्या काही भाविक भक्तांनी आपल्या या रोडविषयी प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहे.
खंडाळा गावातील आराध्य दैवत आणि पावन असं गणपती मंदिर हे खंडाळा संगमनेर रोडच्या मध्ये तीन किलोमीटरवर आहे आणि त्या रोडची थोडी दुरावस्था झालेली आहे. आणि सा- साऱ्यात महत्त्वाचं म्हणजे चतुर्थीला आणि आज विशेष प्रत्येक दिवशी श्रीरामपूर तालुक्यातील जवळजवळ प्र राहता तालुका आणि श्रीरामपूर तालुक्यातील बरेचसे भाविक ह्या रोडनी दर्शनासाठी येत असतात. तरी आमची शासनाकडून एकच विनंती आहे, हा एक तीन किलोमीटरचा जर रस्ता डांबरीकरण झाला तर ह्या गणेश भक्तांचे हाल होणार नाही, अशी एक मी गणेश भक्त म्हणून तुम्हाला विनंती करीत आहे. याच्यानंतर थोडं मनोगत आमचे ट्रस्टवर असणारे विनायक नगरकर हे सांगतील.
<clears throat> Ganpati मंदिर हे आमचं खंडाळा म्हणजे श्रीरामपूर तालुक्यातील आद्य दैवत असून इथं दर चतुर्थीला बरेचसे भाविक दर्शनासाठी येत असतात आणि एक प्रेक्षणीय स्थळ असून रस्त्याची जरा दुरवस्था असल्यामुळे लोकांना जरा रस्त्यामुळे येणे जाण्याची हे होती, गैरसोय होते.
हे नाही.
त्या दृष्टीने लवकरात लवकर आमचं मंदिराचं येणारा रस्ता लवकर दुरुस्त व्हावा हीच आमची भाविकांची सदिच्छा आहे.
बोल.
ग- खंडाळा गावातील पावन गणपती हे अतिशय पुरातन मंदिर असून अनेक भक्तांचं धार्मिक स्थळ आणि एक पावन म्हणून हे प्रसिद्ध आहे. या ठिकाणी राहता तालुका, श्रीरामपूर तालुका आणि परिसरातील अनेक गणेश भक्त येत असतात. परंतु श्रीरामपूर संगमनेर रोडपासून जर मंदिरापर्यंत येणारा हा तीन किलोमीटरचा रस्ता आहे, या रस्त्याची अतिशय दुरावस्था झालेली आहे. तरी स्थानिक प्रशासनाने आणि लोकप्रतिनिधींनी याबाबत लक्ष घालून या मंदिराची दुरवस्था आता संपवावी, जेणेकरून गणेश भक्तांना येण्या जाण्यासाठी त्रास होणार नाही, ही आमची प्रामुख्याने मागणी आहे.
रमेश रमेश.
त्यामुळे स्थानिक आमदार, खासदार यांनी या रोडच्या संदर्भात लक्ष घालून लवकरात लवकर हा रोड दुरुस्त करून भाविक भक्तांना योग्य तो न्याय द्यावा, अशी मागणी ह्या भागातील नागरिकांकडून होताना दिसत आहे. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.